तर आज आपल्यासोबत आहेत एक आई म्हणून आपल्यासमोर आलेली आणि आता एक पोलिसाच्या रूपात आपल्याला धाक दाखवणारी आपल्या सगळ्यांचीच लाडकी Bhagyashree Joil हिच्यासोबत आपण सलूनच्या खुर्चीवर असा एक सेगमेंट घेऊन येतोय. चला तर बघूयात.
ओके, चहा की कॉफी?
दोन्ही नाही.
रीलचा ट्रेंड की क्लासिक सीन?
रीलचा ट्रेंड.
शहरातलं जगणं की गावाकडची हवा?
शहरातलं जगणं.
वर्कआउट की cheese day?
Cheese day.
Romantic scene की ट्रेंडचा इंटरेस्टचा ड्रामा?
इंटरेस्टचा ड्रामा.
कॉमेडी सहज येते की मेहनत करावी लागते? हा प्रश्न चुकीचा आहे बट.
सहज येते ऍक्च्युली कॉमेडी.
ओके. तुला काम करायला आवडेल असं सहकलाकार कोण?
मला मराठीमध्ये म्हणते, मला सुबोध भावेंबरोबर काम करायचंय.
हम्म. आणि हिंदीमध्ये?
नवाजुद्दीन सिद्दीकींबरोबर.
ओ, आतापर्यंतचा सर्वात कठीण सीन?
अं, असं नाही आलंय कुठलाच अजूनपर्यंत असा.
बरं.
म्हणजे असं नाही म्हणत आहे की <laughs> कठीण सीन आले नाहीत, म्हणजे सिरियलमध्ये आता आम्ही साईड ऍक्टर्स आहोत, त्यामुळे तेवढं असं काही वाटायला एवढं आलेलं नाहीये अजून, पण येईल तेव्हा करेन. पण नाटकातला आहे माझ्याकडे एक सीन. मी अं, राज्यनाट्याला सखाराम बाइंडर केलं होतं आणि चंपाचं कॅरेक्टर केलं होतं. ते माझ्यासाठी सगळ्यात कठीण कॅरेक्टर होतं सीनपेक्षा म्हणण्यापेक्षा.
कठीण का म्हणता येईल?
कारण की अं, मी लहान होते त्यावेळेला, एक वीस एकवीस वर्षाचे, आणि चंपाचं कॅरेक्टर वॉज व्हेरी बोल्ड, जर तुम्हाला माहिती असेल सखाराम बाइंडर नाटक.
हा.
आणि मी पहिल्यांदाच करत होते, मला काही आयडिया नव्हती की कसं करायचंय, काय करायचंय, आणि मी ते केलं होतं म्हणून.
अच्छा. निगेटिव्ह रोल की पॉझिटिव्ह रोल?
निगेटिव्ह.
पुरस्कार की प्रेक्षकांचं प्रेम?
प्रेक्षकांचं प्रेम.
आवड आवडता व्हायरल ट्रेंड?
हम्म, असं नाहीये, म्हणजे लक्षातच नाही राहिलंय मला कुठले ट्रेंड. सिरियलच्या नादात ट्रेंड राहिले तर माझ्या बाजूला सगळे.
बरं. फिल्टर लुक की नॅचरल लुक?
Natural look.
डीएमचे रिप्लाय की स्टोरीजवर कमेंट?
स्टोरीजवर कमेंट.
ट्रेंड फॉलो करता की ट्रेंड सेट करता?
ट्रेंड फॉलो करते, सेट करायला वेळ नाहीये.
आवडता कम्फर्ट फूड?
अं, डाळ भात घरातला.
एखादी सवय की तू कधीच नाही सोडू शकत किंवा ती बदलू पण नाही शकत?
बडबड करायची.
बरं. सर्वात जास्त वापरायला जाणारी इमोजी?
इमोजी माझी इथे असा हसणारा एक इमोजी, त्याला असा घाम आलेला असतो इकडे, तर मला सगळ्यात जास्त वापरते.
अ, असं एखादं लोकेशन जिथे तुला जायचं आहे?
मला व्हिएतनामला जायचंय, म्हणजे आउट ऑफ इंडियाचं विचारलं तर, आणि इंडियामधलं विचारलं तर मला लक्षद्वीप करायचंय.
ओके. प्रवासात जाताना गाणी ऐकतेस की शांतता आवडते?
झोपते.
<laughs>
तुझं वर्णन एका शब्दात करायला झालं तर काय करशील?
अ, मी खूप अशी जॉली पर्सन आहे, म्हणजे मी रस्त्यावरच्या कुठल्याही माणसाबरोबर मैत्री करू शकते, मी अशी आहे. हॅपी गो लकी आहे मी असं मला वाटतं आणि खूप बडबडी आहे.
ओके. शॉपिंग की सेव्हिंग?
शॉपिंग. मी प्रयत्न करते पण सेव्हिंग करण्याचा, माझ्याने नाही होत, मी काही नाही करू शकत.
बरं, फोन कॉल की मेसेज?
Phone call.
झोप की binge watch?
Binge watch.
Okay. लवकरच पूर्ण करायची एखादी इच्छा?
सिक्रेट आहे. <laughs> स्टारला म्हटलं तुला जसं मला काम करायचंय तर लवकरात लवकर झालं पाहिजे माझ्या आयुष्यात.
होईल होईल लवकरच.
हम्म.
मराठी फ्लॅशचे एका मिनिटात पाच प्रश्न.
हम्म.
हं? नुकताच पाहिलेला आणि आवडलेला चित्रपट?
अ, दशावतार मला आवडला होता, जो मी नुकताच पाहिला होता.
हं. नुकतेच बघितलेले आणि आवडलेले नाटक?
हम्म, हल्ली मी नाटक नाही पाहिलंय. मी एकच आता मध्ये पाहिलं होतं, तू म्हणशील तसं, जे मला नाटक आवडलंय. न आवडीचं असं नाटकात काही नसतं असं मला वाटतं.
बरं.
हा.
अ, आपल्या इंडस्ट्रीमध्ये एखादा खास मित्र किंवा मैत्रीण कोण आहे?
अ, दोघी जणी आहेत. एकाचं नाव घेतलं तर वाईट वाटेल. <laughs> अ, ऋतुजा कुलकर्णी आणि प्रिया करकमकर या दोघी जणी माझ्या खूप खास आहेत इंडस्ट्री मधल्या.
बरं, मग दोघींचं पण घेऊ आपण. ओके.
म्हणजे बाहेर मी असं रिलेशन कोणाबरोबर बनवायला जात नाही सहसा, पण त्या दोघांबरोबर जो बॉन्ड आहे तो अनब्रेकेबल आहे. आमच्या त्रिकूट आहे आमचं.
बरं, तू आता मगाशी म्हण- म्हणालीस की ड्रीम रोल मध्ये तुला निगेटिव्ह रोल करायचा आहे, तो सोडून कोणता रोल करायला तुला आवडेल ॲज अन ऍक्टर म्हणून?
हा. आईचाच. <laughs>
<laughs> बरं, सोशल मीडियावरच्या ट्रोलर्सना तू काय सांगशील?
अ, काही नाही, तुम्ही तुमचं काम करत राहा, आम्ही आमचं काम करत राहू. आम्ही आम्हाला काही फरक पडत नाही, तुम्ही किती ट्रोल करा, काही करा.
बरं बरं, हे पाच प्रश्न तुला कोणाकडून ऐकायला आवडतील?
आर्टिस्ट मध्ये मला ऋतुजाकडून आ- आवडेल ऐकायला हे पाच पाच प्रश्न. तू तिला विचार किंवा तिने मला विचारले तरी मला चालतील.
काय? नक्की.
तर मग कसं वाटलं ह्या सलूनच्या खुर्चीवर?
अरे खूप रिलॅक्स झाले मी आणि प्रचंड छान वाटलंय मला, मजा आली आणि असा काहीतरी सेगमेंट पहिल्यांदा केल्यामुळे अजून जास्त मजा आली. तू असंच भरपूर लोकांचे इंटरव्ह्यूज घे, पॉडकास्ट कर आणि मला मजा आली आहे. Thank you.
Thank you so much.
<laughs>